जैन समाजाच्या कोणत्याही कार्यासाठी मी सदैव तत्पर आहे. आतापर्यंत नागठाणा येथील अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत आणि भविष्यातही जैन समाजाच्या कोणत्याही कार्यात अडथळा येऊ देणार नाही, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केले. ते महाराष्ट्र दिगंबर जैन महासमितीच्या अधिवेशनात मुक्तागिरी येथे बोलत होते. महाराष्ट्र दिगंबर जैन महासमितीचे अधिवेशन सिद्धक्षेत्र मुक्तागिरी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या अधिवेशनात जैन समाजाच्या हिताच्या विविध विषयांवर चर्चा झाली. समाजाच्या धार्मिक व सामाजिक विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचा शब्द खासदार बोंडे यांनी दिला. यावेळी महासमितीचे अध्यक्ष नितीन नखाते, राष्ट्रीय अध्यक्ष मनिंद्र जैन, आनंदराव सवाने, डॉक्टर रिचा जैन, मार्गदर्शक श्रीमती उषा उदापूरकर, महाराष्ट्र तीर्थ रक्षा कमिटीचे अध्यक्ष मिहीर गांधी, वैशाली वालसाळे, उल्हास क्षीरसागर, अतुल कळमकर, मंजू जैन, दिलीप राखे आदी मान्यवर उपस्थित होते. या अधिवेशनात समाजातील कर्तृत्ववान श्रावकांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश डोळस अमरावती, प्रमोद बगत्रे अमरावती, विलास उदापूरकर, प्रदीप आगरकर, शशांक चौरे, राजेश जैन केबलवाले नागपूर, विलास आगरेकर, दिलीप सावळकर, आशुतोष जोरापूरकर, चंद्रकांत मोदी यांच्यासह नागपूर, भैसदेही, बैतूल, परतवाडा, पुणे, अंजनगाव सुर्जी, कारंजा लाड, वाशिम आदी ठिकाणांहून मोठ्या संख्येने समाजबांधवांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे संचालन नरेंद्र भुसारी यांनी केले.
महाराष्ट्र दिगंबर जैन महासमितीचं अधिवेशन मुक्तागिरी या सिद्धक्षेत्राच्या ठिकाणी दिगंबर जैन महासमितीनं आयोजित केलेलं आहे. या महासमितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय नितीनजी नखाते, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष मनिंद्रजी जैन साहेब यांच्या नेतृत्वात हे अधिवेशन या मुक्तागिरी सिद्धक्षेत्र ठिकाणी आयोजित केले आहे. या प्रसंगी आपल्या जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार आदरणीय अनिलजी बोंडे साहेब या अधिवेशनानिमित्त मुक्तागिरी या ठिकाणी आले आहेत. मी बोंडे साहेबांना या अधिवेशनाबद्दल आपल्याला काय वाटते, जैन समाजाबद्दल काय वाटते, जैन संतांबद्दल काय वाटते, आपलं मनोगत या ठिकाणी द्यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
जय जिनेंद्र, जय महावीर. आज दिगंबर जैन महासमितीचं महाराष्ट्राचं अधिवेशन तीर्थक्षेत्र पुण्यक्षेत्र मुक्तागिरी येथे संपन्न झालं आणि मला इथे येण्याचं सौभाग्य लाभलं.
जैन महासमितीचे, दिगंबर जैन महासमितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री नखाते, नितीनजी नखाते यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन होतं आणि डॉक्टर मनिंद्र जैन दिल्ली हे प्रमुख पाहुणे आणि प्रमुख मार्गदर्शक होते. दिगंबर जैन समाज हा सनातन धर्मापैकी संपूर्ण भारताचं उत्थान करण्याकरता बद्ध असलेला समाज आहे. अहिंसेच्या तत्वज्ञानावर आधारित असलेला हा समाज यांच्या संत महात्म्यांच्या तपश्चर्येने पुनीत झालेला आणि आशीर्वादित झालेला समाज आहे. आणि आज अनेक संकल्प इथे करण्यात आले, विशेषतः नागठाण्याचं पवित्र तीर्थक्षेत्र, त्यासोबतच मुक्तागिरी इथे येण्यासाठी रस्ता आणि त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये सनातन धर्म जो आहे तो पूर्ण जगभर त्याचा प्रसार प्रचार झाला पाहिजे आणि सनातन धर्माचं उत्थान झालं पाहिजे, यासाठी सर्वजण वचनबद्ध झाले आणि सर्व भारताला सुख शांती लाभो यासाठी या महासमितीच्या अधिवेशनामध्ये सर्वांनी चर्चा केली. मला श्री विराट सागरजी महाराज यांचं श्री उल्हासजी क्षीरसागर यांनी एक पुस्तक दिलं होतं. मी ती आठवणही सांगितली की भारताचे लोहपुरुष आणि गृहमंत्री श्री अमितजी शाह यांना जेव्हा ते मी पुस्तक दिलं तेव्हा त्यांनी अधिक 5 प्रती मागून घेतल्या. खरं म्हणजे मी जेव्हा पुस्तक देताना मला तिथल्या सांकेतिक लिपीच्या बाबतीत तेवढं ज्ञान नव्हतं, परंतु गृहमंत्री अमितजी शहा यांनी त्याचं महत्त्व ओळखून ते संपूर्णतः अभ्यासाकरता गृह खात्याला ते देण्यात आलं आणि त्याचा उपयोग घेण्याकरता सांगितला. म्हणजे असं ज्ञानाचं भांडार जैन महंत, जैन साधू संतांच्या ज्ञानामध्ये आहे. ते तपश्चर्यांनी ज्ञान वाढलेलं आहे, वर्धित झालेलं आहे आणि म्हणून त्याचा उपयोग संपूर्ण भारताला व्हावा हे सुद्धा या महासमितीच्या अधिवेशनाच्या निमित्तानं प्रगट झालं. मी या महासमितीच्या अधिवेशनाला सर्व जैन बांधवांना, भगिनींना मनपूर्वक शुभकामना देतो आणि या जैन समाजामध्ये सुद्धा OBC अनेक जाती ज्या आहेत त्या OBC मध्ये येतात आणि जैनांना मायनॉरिटीचा दर्जा तर आहेच, अल्पसंख्याकाचा दर्जा आहे, परंतु ज्या OBCच्या जाती येतात त्या OBCच्या जातींना सुद्धा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळावं ही मागणी समोर आली आणि त्याचा सुद्धा मी निश्चितपणे पाठपुरावा करेल.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.